श्वास श्वास. कुस्तीला सुरुवात झालेली आहे, कुस्तीला सुरुवात झालेली आहे. आता तिकडं काळ्या लांगीत लढतोय प्रिन्स कोली, भारत केसरी तो कोली आखाडा अमृतसरला सराव करतोय, कोली आखाडा अमृतसरला. आणि विरुद्ध आहे त्याला बहादूरगड आखाड्याला सराव करणारा मनजीत खात्री. मनजीत खात्री तर मनजीत खात्री अनेक वेळा या मैदानाला लढून गेलेला आहे. त्या मैदानाला पट काढण्याचा प्रयत्न प्रिन्सचा, हल्ला धुडकवला, हल्ला धुडकवला. तिथं अनेक मंडळी उपस्थित आहेत. आतमध्ये स्वतः राजेंद्र शिंदे तात्या आणि शिव छत्रपती पुरस्काराचे मानकरी नामदेव भटरे बसतात. पंचमंडळी आहे. एवढी मंडळी एक झालेली आहेत. एकदा बजरंग बलीचा जय जयकार प्रत्येकाच्या मुखातनं येतोय का बघूया. जो नाव घेणार नाही त्याला उद्या घसा दुखणार, जे नाव घेणार नाही त्याची काम होणार नाही, आणि जो नाव घेईल त्याच्या मागची साडेसाती पनवती निघून जाईल, न होणारे काम सुद्धा होणार. दोन्ही हात वरती करायचा, जे जे हात वरती जाणार नाही त्याचे सकाळी हात सुद्धा वरती जाणार नाही. एक वेळ बजरंग बलीचा जय जयकार करायचा. बोलो बजरंग बली की. अजूनही काय काहींच्या तोंडात आवाज आलेला नाही, ज्याच्या तोंडात आवाज येणार नाही ना त्याला रात्री दीड दोन वाजता दात खेळीत बसाल. देवाचं नाव गेला कंजूसी केला तर तसंच होणार आहे. बोलो बजरंग बली की. आखाड्यातल्या पंचांच्या तोंडात आवाज जावं. बोलो बजरंग बली की, बोलो बजरंग बली की, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की. देश धर्म पर मिटने वाला शेर शिवा का छावा था, महापराक्रमी परम प्रतापी एक ही शंभू राजा था. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय. श्रीराम. आवाज दूर दूर तक जानी चाहिए. जय श्रीराम, जय श्रीराम. आता बघा ज्याने ज्याने हात वरती केले त्यांची काम कशी होतात बघा. वाह शाबास.
शबास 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 शबास. काळ्याची कुस्ती लावा, लाईटा घालवा. वाला मैदानाला नजर लागणार नाही. चंदूबा बंगल्याला भावल्या बांधतात तशी तुम्ही भावली आणल्या इथं. मैदान कुठलं बघा, नेलकरंजीचं बघावा. तरुण पिढी सशक्त व्हावी, निर्व्यसनी व्हावी, निरोगी व्हावी, बलदन व्हावी, यासाठी कुस्त्या घेतलेल्या आहेत. पैलवान कुस्ती कीजिए. चौदंडी हो गई, ताकत का ताकत लेने का काम हो गया, ताकत का अंदाज लेने का. कुश्ती कीजिए आप, कुछ करके दिखाओ, कुछ बन के दिखाओ, कुश्ती कीजिए. चलिए चलिए पैलवान. आटपाडीची गाडी चालल्या, गाडी जवळ जावा. नामदेव बडरे असतात आतमध्ये आहेत. आटपाडी सारख्या दुष्काळी भागामध्ये कुस्ती केंद्र बांधून काढलेला आहे. नामावस्थात सांगलीचे आमदार तुमचे नाव काढत होते, गाडगीळ साहेब. राजेंद्र शिंदे स्वतःच्या जागेवरती गुंठ्याला भाव असेल पंचवीस लाख रुपये. नॅशनल मार्गावर, राष्ट्रीय महामार्गावर, राष्ट्रीय महामार्गावर जागा मिळत नाही. तिथं हॉटेल काढता नसतं, लॉज काढता नसतं, पण कार्यालय काढता असतात, पण तालीमच बांधली, तालीमच बांधली. आणि नामदेव बडरेंच्या तालमीसाठी चंदूभाऊंनी दोन लाख रुपये या हातात त्या हाताला करून दिलेला नाही. ही दानत आहे चंदूभाऊ, ही दानत. पैसे काही सगळ्या करायचं, जाताना घेऊन घेऊन जाणार आहे का? नंगा आया और नंगा गया. जन्मल्यानंतर नाव नसतं आणि मेल्यानंतर हे नाव नसतं. जो मधला खेळायचो नावाचा आहे. आणि मेल्यानंतर जर नाव टिकलायचं असेल तर असं कार्य करावं लागतं. कार्य नाही चहा प्यायला लागला तर वरचं पैसे खालच्या खिशात ठेवणारी पण बरीच आहे. शबास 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 शबास. वा रे वा, वा रे वा. आणि पटकाचा कोलीनं वा, यालाच कुठला करंट आला एवढा? का भेऊ घाटातनं डिझेल बिझेल पिऊन आलाय? टाकवडे करायचं आमचा विनोद चालतो. मी कुस्ती निवेदक ज्योतिराम वाजे सांगलीकर बोलतोय आणि तो इचलकरंजी जवळचा.
कब्जा घेतला, कब्जा घेतला तिकडं कोलीनं. कशा तब्येती आहेत बघा. रिमझिम फुलचंद विमल गुटखा मावा खाऊन होईल का असं? होईल का असं? तीनशे साठ मावा खून होईल का? त्यानं फक्त तोंड रंगणार आहे. कर्तृत्व रंगायचं असेल तरी असं करावं लागतं, असं करावं लागतं. हे तेवढं सोपं नवा. आनंदराव पाटील शेठ, सिकंदराबादचे शेठ यांच्या हस्ते सन्मान होतोय. महाराष्ट्र केसरी महिला पहिली महाराष्ट्र केसरी पत्नीच्या बागडीचा कब्जा मजबूत केलेला आहे. घुटना ठेवलेला आहे प्रिन्सना. प्रिन्सनं महाराष्ट्रातील अनेक पैलवानावर विजय मिळवून टक्कर देऊन चांगल्या कुस्त्या करणार तो. कुंडलचं मैदान जाहीर झालं की कुस्ती होत्या. त्याची अतुल पवार यांचा सत्कार घ्यावा. अतुल पवार चला पुढं. तेवीस तारीख बरोबर का? कराडचं मैदान जाहीर करू मुरतचा. आमदार मनोजदादा घोरपडे यांच्या वाढदिवसाचं मैदान इथं अतुल पवार जाहीर करतात. इथं रवींद्र पाटील मानगेकर उप महाराष्ट्र केसरी इंटरनॅशनल पैलवान इथं जाहीर करतात. तेवीस मे नोंद घ्या. अनेक कुस्त्या घेतलेल्या आहेत. तेवीस मे ला आमदार साहेबांचं मैदान आहे. घुटना ठेवलेला आहे तिथं मानवरती. पैलवानाचं पैलवानानं सोसायचं. आपल्या उशाखाली जरा जर उशी जादा आली की मान अवघडली म्हणून समजा. सव्वाशे किलोचा बोजा मानावर पडलेला आहे. सव्वाशे किलोच्या, सव्वाशे किलोचा तेवढं सोपं नवं. पाट चारला त्याला उठायला लागतं. पाट चारला उठून व्यायाम करावा लागतो, सपाटा मारावा लागतात, रनिंग करावं लागतं, हौद खांदावा लागतो, जोर मारावा लागतात, बैठक मारावं लागत्या. दहा दहा बारा बारा वर्ष घासावं लागतं, तवा हे घडत असतं. नाही गल्लो गल्ली पैलवान झाले असते, गल्लो गल्ली. कोण तुमचा बँक बॅलन्स बघत नाही, कोण तुमचा एवढा मोठा बंगला बघत नाही. माझा चार मजली आहे, माझा पाच मजली आहे. आणि पोरग पायऱ्या चढताना पायात पाय घालून अडकून धुमनावर पडते. काय करायचं ती संपत्ती? ही संपत्ती प्रथम संपत्ती आहे, प्रथम संपत्ती आहे. एखादा जेलमध्ये गेला तर त्याला स्वातंत्र्याचं महत्व कळतं, एखादा दवाखान्यात पडून राहिला तर त्याला आरोग्याचं महत्व कळतं. ही संपत्ती आहे, ही शरीर माध्यम. शरीराला पहिल्यांदा महत्व द्यावं लागतं. आणि नेलकरीला कोणतर म्हणत असेल टाइमपास चांगला झाला चार पाच तास, चंदूभाऊ तसं नाही, टाइमपास नवा. जयदीप भैया कुठं आहे? जयदीप भैया, तो टाइमपास नवा. हे समाजाला सशक्त करण्याचं काम आहे, समाजाला निर्व्यसनी करण्याचं काम आहे. निर्व्यसनी बलशाली भारत हो, विश्वात शोभुनी राहो. आज एक मे महाराष्ट्र दिन.
मंगल देशा, पवित्र देशा, कणकर देशा, महाराष्ट्र देशा, असा हा महाराष्ट्र. याच मातीतून छत्रपती शिवाजी महाराज जन्माला आले. सोळाशे तीसचा जन्म, सोळाशे ऐंशी ला तर आपल्यातून निघून गेले. तीनशे चौऱ्याण्णवावी तिथीनुसार आता जयंती चालू आहे. तिथीनुसार घरातला जरी गेला तर दहा बारा वर्षानंतर फोटो सुद्धा काढला जातो, पण तीनशे चौऱ्याण्णव वर्ष झाली छत्रपती शिवाजी महाराज प्रत्येकांच्या हृदयावरती आहेत, हृदयावर. कोली पैलवान चलिए आगे कुछ तो कीजिए. मनजीत खत्री कुश्ती कीजिए, चलिए निकल के जाना, कुश्ती कीजिए. हजारो लोक इकट्ठा हुए, मच्छी गोता लावण्याचा प्रयत्न, मच्छी गोता करणारी पोरं पाहिजेत, करणारी नाही. तीन तासात पिक्चर असा तसा काढला, काय आवडला नाही तर लोक शिव्या देत बाहेर येत्या. तेवढं सोपं नव्ह. आता गतिमानता आलेले, आता पॅसेंजर मध्ये कोण बसत नाही. आता वंदे भारत पाहिजे म्हणतात, वंदे भारत. फोर जी घेतला तर गल्लीत सगळे हसतील. आता फाय जीचा जमाना आलेला आहे, फाय जीचा सगळं फास्ट आहे हो. अक्षदा टाकल्या, बासुंदीचं जेवण आहे म्हणलं तर कोण थांबत नाही, मला काम आहे म्हणत्या. इथं कितीतरी माणसं आलेली आहेत. कोण धारा का नाही? हाताचा नौंदार, हो हाताचा नौंदार काढला आणि नौंदार हिस्सा नावावरती विजय झाला प्रिन्स कोली. तमाम कुस्ती शौकीनांचा मी कुस्ती निवेदक ज्योतिराम वाजे आभार मानतो आणि मैदान संपला असं जाहीर करतो. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.